पाचव्यांदा उपोषणाला बसलेला जरांगे पाटलांच्या मृत्यूची सरकार वाट बघते का हा विषय एवढा क्रिटिकल झालेला आहे है। त्यांना कालच्या लोकसभेला यांचा सुपडा साफ करून जर यांची भागत नसेल तर यांना सोलापूर जिल्ह्यात तमाम आमदार खासदार जे राहतात पालकमंत्री येतात उद्यापासून त्यांना या जिल्ह्यात बंदी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला असून जरांगे पाटलाच्या जर जीवाचं काय बरं वाईट झालं तर सरकारचं एकही शासकीय कार्यालय हे मराठा समाज भवन जेवढे जेवढे ऐकले शासकीय कार्यालयात सगळे लोक आमच्या मुक्कामाला येतील मग सरकारला खूप अवघड जाईल आमची विनंती आहे सरकारला त्या माणसाचा तीड ती ती रोज दिवस चाललेला आहे त्याचे रक्त रोज आटत आहे आणि सरकार जर या बाबतीत गांभीर्यानं घेणार नसेल तर सर्व शासकीय कार्यालय सोलापूर शहर व जिल्ह्यातील हे सर्व मराठा बांधव मुक्कामाला येथे येतील शंभूराजे देसाई सध्याला शिष्ट असं करत आहेत त्याचबरोबर बाकीचे आमदार आहेत खासदार आहेत त्यांच्या ठिकाणी झरंगी पाटलांना भेटीसाठी जात आहेत नेमकं काय सांगा आज सव्वा दिवस आहे सहा दिवस झालं आपल्या जिल्ह्यातले एक आमदार तिथे प्रयत्न करतायत आलाय का फळ आहे का सकारात्मक काय प्रतिसाद सर सरकारचा कोण कुठे चाललंय चाललं बघताय सगळे हे सरकारचं वागणं मराठा समाजावर ज्या समाजाची महाराष्ट्रातली संख्या बत्तीस टक्के त्या समाजाबरोबर सरकारचं हे वागणं बरोबर नाहीये तुम्ही जर अशी सातकाची भावाची वागणूक देणार असाल तर मग तुमच्या विधानसभेला मी नक्कीच चांगला विचार करण्यात येईल तुम्हा तोपर्यंत मराठा आरक्षणावर तोडगा निघणार नाही सर्व पक्षीय आमदार खासदार आणि पालकमंत्र्यांना लक्ष्मण हाके आंतरवल्ली सराटीकडे जात आहेत आणि ओबीसी आरक्षण बचावासाठी ते आंतरवल्ली सराटीमध्ये उपोषण करणार आहेत अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे मराठा समाजाची काय भूमिका आहे इथल्या जिल्ह्यात त्यांना प्रसिद्धी मिळत नाही आमच्या आंदोलनाला डिस्टर्ब करण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे त्यांना शुभेच्छा विधानसभा लोकसभेचा उल्लेख केलाय विधानसभा